आपल्या महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यातील वेळापूर या गावी अर्धनारी नटेश्वर महादेव मंदिर हे एक अतिशय प्राचीन आणि महत्त्वाचे यादवकालीन मंदिर आहे. काही दिवसांपूर्वी मी या स्थळाला पहिल्यांदाच भेट दिली होती. खूप प्रसन्न आणि पवित्र वातावरणाचा मला अनुभव आला. पावसात भिजल्यामुळे आणखीनच आनंद द्विगुणित झाला होता. देवगिरीच्या यादवांच्या काळात या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. जीर्णोद्धार झाल्यानंतर बाहेरच्या नंदीची प्रतिष्ठापना केली असावी, कारण इतर कोणत्याही महादेवाच्या मंदिरासमोर दोन नंदी नाहीत. श्री नृसिंह सरस्वतींनी या ठिकाणी बारा वर्ष तपश्चर्या केली होती असे सांगितले जाते. मंदिरासमोर एक मोठी बारव कुंड आहे, ज्यामध्ये बारमाही पाणी असते. या कुंडात अनेक कासव आपल्याला पाहायला मिळतात. थोडक्यात वेळापूर येथील अर्धनारी नटेश्वर महादेव मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते महाराष्ट्राच्या प्राचीन आणि समृद्ध स्थापत्यकलेचा आणि इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग आहे. आपल्याला कधी शक्य झाले तर आपणही या धार्मिक स्थळाला अवश्य भेट द्यावी. हर हर महादेव.